50 रुपये दे.
50?
हा.
मी कुठून देऊ आता 50?
ए, हा, सांगा 50 रुपये.
हो, असं तर द्या.
अरे माझ्याकडे कुठे 50?
तुमचं ही सारखं सारखं मला काम पडल्यात.
अरे असं ते काम जगात सरायलाच काम पडले, थोडं थोडं एन्जॉय बिन्जॉय करायला पाहिजे.
ह्या काय एन्जॉय असतंय का?
मग काय?
लयच एन्जॉय तर पडलं तर मंदिरात घेऊन जा ना एखाद्या चांगल्या.
मंदिरात तो काय एन्जॉय का? अरे खरा तर एन्जॉय हे होतंय ना.
असं नाही एन्जॉय पटत मला.
थांब जरशी मग.
काय ते थांब जरशी.
ए, संत्या, ए संत्या, पूजा, ए, ए, ए,
आबा काय झाले? काय झालं?
ए, ए, काय रे तुझं?
काय झालं आबाला?
कवा बी बघा तवा घरात घरात घरात. हा, ए चिपळे, काय ग? उठसूट चला घरात, चला घरात. काय अरे माणसाला काय झोपा फिपा घेऊ देतात का नाही तुम्ही? अरे रात्रभर कळून गुकुळून गुळून गुळून गुळून, हा?
आबा दारू प्यालात का?
हा?
दारू प्यालात ना?
अरे सगळे हप. काय काय तमरे, हा? काय ग?
बघा होते.
सारखं
आता मी काय बघू बाई, मला
आतमध्ये. अरे या काय घराला मी असं बाहेरून सगळ्या फाळ लावून घेऊन का अच्छा घेऊ का फाळ लावून सगळ्या बस म्हणजे दोघ जण म्हातारी वाट म्हणजेच हा याचा जण काय रे तुझं?
काय नाही ना आबा.
काय?
आबा नाही ना, आबा नाही ना.
काय नाही?
मी काय केलंय? मी काय केलं आबा?
मी काय केलं?
मी नाही ना काय केलं.
हा? तर तू कधी काही मला म्हणायचं प्रेम तुला दाखवू काय?
आबा. नाही नाही ना, नाही ना आबा.
तुला. आणि ती ग्रामसेवक, ग्रामसेवक बाई, अरे मी ग्रामसेवक बाई काय करू? आम्ही गाडीवर जाऊ, आम्ही कुठे फिरू, माग बसून तिला हॉटेलमध्ये घेऊन जाईन. काय केलं तुला? काय करायचं?
मी मला काय नाही करायचं. कुठे जा, कुठे जा. नाही ना आबा, नाही ना.
ए, बरोबर का नीट?
ए पूजे आला मी तिकडं.
नीट राहायचं आपल्या बरोबर काही पण तुला सांगतो हा.
बरं मी जातो, जाऊन दे. मी जा.
50 रुपये दे.
50?
हा.
मी कुठून देऊ आता 50?
ए, हा, सांगा 50 रुपये.
हो, असं तर द्या.
अरे माझ्याकडे कुठे 50?
कुठं कुठं?
माझ्याकडे नाही ना, नाहीत ना.
50 रुपये दे आधी मला.
आबा नाही.
50 तुझ्या बांगड्या ऐकायला रात्रभर जागा राहायला रिकाम आहे का? हो रे, मला झोप येत नाही ना. 50 रुपये दे.
पूजा तुझ्याकडे असले दे बरं.
ए,
कुठून देऊ माझ्याकडे?
आबा माझ्याकडे नाही ना 50 आबा.
अरे 50 रुपये देतो का नाही तू? हा? 50 रुपये दे.
आबा मला माहिती तुम्ही काय आबा, मी नाही मागणार तुम्हाला 50, आता नाही मागणार 50.
50 रुपये पाहिजे आपल्याला. 50 रुपये दे.
आबा चुकलं मग, आबा चुकलं मग, नाही ना चुकलं ना मग आबा, मी आता नाही मागणार ना आबा. चुकलं मग, चुकलं, चुकलं मग आबा, चुकलं. चुकलं चुकलं मग आबा, मी नाही मागणार तुम्हाला
50 रुपये पाहिजे आपल्याला. हे काय मला माहित नाही, 50 पाहिजे आपल्याला, आता 50 पाहिजे.
नाही ना आबा माझ्याकडे.
अरे नाही ते 50 रुपये द्या मला, घर वाटलं.
नाहीत ना माझ्याकडे, मग चुकलं ना आबा. आबा तुला काय बोलू? नाही आबा, आबा चुकलं मग.
आपला हाताच नाही पाहिजे, पाहिजे पाहिजे.
आबा चुकलं, नाही ना मागणार आता, नाही ना मागणार आबा, चुकलं ना मग, नाही ना माझं आबा, आता नाही ना मागत आबा.
दे बाहेर.
आबा चुकलं ना माझं, आता नाही मागत आबा, नाही ना मागत आता आबा, चुकलं ना आबा, चुकलं ना आबा, आता नाही ना मागणार आबा.
ए ए संत्या, ए ए ए, अरे उठ उठ उठ.
आबा आबा नाही ना मागणार आबा आता मग.
अहो काय झालं? उठा.
काय लय पुन्हा स्वप्न बघायला लागलं काय?
आबा
हा?
अहो काय झालं तुम्हाला?
अरे काय झालं, कमून कोणता मारायला लागला तू? हा
काय नाही, मला लय स्वप्न पडलं बेकार.
स्वप्न?
स्वप्न?
हो.
हा
कायच स्वप्न?
लय बेकार पडले, मग डोकं दुखायला लागलं झणक्यात.
बघा हे.
अरे अरे काय हे स्वप्न बघायचं दे सोडून आता. दरवेळेस असंच बॉम्बटे आणतोस तू.
बर आबा, मग लय डोकं दुखायले, 50 द्या बरं.
हा 50 द्या. अरे येड लागला काय तुला?
मग लय द्या ना, 50 द्या ना आबा, द्या ना.
अरे पण पैसे बिसे काय ते मागायचं बंद कर बरं तू 50 रुपये.
मग लय डोकं धरलंय राव आबा, द्या एवढेच द्या, मी नाही मागत परत
अरे पण सांगत्या काय पूजा हे?
आबा.
हा 50
बरं तू दे,
मी कुठून देऊ?
रुपये 50 रुपये दरवेळेस.
माझ्याकडे नाही पैसे.
तुम्ही द्या आबा, द्या, मला लय डोकं दुखायले, द्या. मग लय बेकार स्वप्न पडले बरं का आबा.
अरे त्याला 50 रुपये पैसा गाव मध्ये बदनामी झाली यार माझी. कुणाला जातो काही 50 रुपये 50 रुपये मागतोस तू.
नाही मागत आता मग.
हा आता एवढ्या वेळेस दे ना मी.
हा
हा आणि बाहेर कुणाला मागू नको बघ.
आपण मी तर म्हणते नका देऊ. कशाला देऊ?
बरं ये द्या ना.
नाही नाही, हे 50 50 तर 50च फक्त. हा जा.
बरं बरं मी आलो आता. हा
कशाला द्यायचे तुम्ही पैसे? तुम्हाला माहिती नाही सत्य ती.
मागत आहे तर आता काय करावं बरं, त्याशिवाय ते असलं स्वप्न बघत आहे ना ग. वाटतंय मग देवा 50 जाऊ दे, कटलं तर कटलं. तर रडू नकोस, शांत हो. अगं नाही, हे सगळं आपल्या हातामध्ये नसतंय ग. हा सगळं परमेश्वराच्या हातामध्ये असतंय. हा मारतो बी त्योच, वाचवितो बी त्योच.
हो आबा, बघा बरं ही काम करायला लागलेलं किती सांगितलं तरी.
हा ए पूजा, काय कशाला काम करतीस तू? तुला सांगितलं ना काळजी घेत जा म्हणून स्वतःची. आता तू काळजी घ्यायला पाहिजे. तू इकडे बस, अगं तू बस इथं, बस
अहो आबा एवढं काय नाहीये.
बस बस बस.
बस. हा आता हे बघ, तू काळजी घे स्वतःची. काय आणि हिला काय पाहिजे ना खायला बियला ते सगळं आणून घेत जा तू.
हा हा हा
हा काय तुला काय खाऊ वाटलं तर सांग मला, मी आणून देतो तुला एकदम व्यवस्थित. हा बरं, मी काय करतो आज केसर घेऊन येतो, त्या दुधामध्ये टाकून हिला द्यायचं.
हा
लेकरू कसं एकदम गोर गोर होत असतंय. हा आणि चांगलं वजनदार झालं पाहिजे एकदम, बिलकुल इकडे तिकडे हातपाय हलवायचे नाहीत.
हा
काय या महिन्यामध्ये काळजी घ्यावं लागत असते 9 महिने. हा बिलकुल काम करायचं नाही. काय सांगत्या, तू सगळी मदत करू लागत जाईल.
हा करतो करतो मी.
आणि बिलकुल उठू द्यायचं नाही हिला.
नाही ते ऐकतच
थोडं सकाळी इकडून तिकडे फक्त चक्र मारायला लावायचं, व्यायाम म्हणून थोडस.
बर बर.
बाकी कुठलं वजन उचलायला लावायचं नाही, स्वयंपाक नाही, झाडून काढणं नाही, वाकायला लावायचं नाही.
आता मग
काय
नाही आबा, पण तुम्ही सांगा, ते ऐकतच नाही.
अहो मग स्वयंपाक कोण करीन मग?
कोण करीन म्हणजे काय, म्या करतो स्वयंपाक. हा
अयो आबा नका नका, तुम्ही कशाला, मी करीन.
तुम्ही कशाला, तुम्ही अरे तुम्ही सगळे का बसा, तुम्ही तुमची ग्रामपंचायत बघा, मी करतो सगळं काम.
हा हा ना,
मला इथे स्वयंपाक येतोय, झाडून येते, धुणं येते, पाणी येते, सगळं येते मला.
हा बघ.
अहो पण कशाला, मी करीन, मला एवढं काही नाही.
तुला आता गप्प बसायला सांगितलं तर गप्पच बसावा ना.
हा कसं आहे, अगं तू या विश्वाची जननीस, आदिमाया आदिशक्तीस तू.
हा.
अगं तुझ्यापासून तर हे सगळं विश्व आहे. हा, अरे मग अरे आमच्या घरामध्ये पण अशीच आदिशक्ती आदिमायाच आली पाहिजे तुझ्यासारखीच एकदम. हा, काळजी घे स्वतःची. मी तुला 2000 रुपये देतो. हिला काय जे खायला लागेल ना ते आणून द्यायचं. हो, कळलं का?
हा. हं.
काय काळजी करायची नाही कसली. एकदम सकाळी सकाळी ना ते भजन कीर्तन लावीत जा जरा. काय?
बरं बरं.
आणि हिला कानामध्ये ते एकदम ते काय म्हणतात ना ते म्युझिक कोणतं असतं ते छान वाटतं एकदम, ते ते लावत जा.
हा.
आणि भजन कीर्तन ते पोथ्या पण दी, ते भगवद्गीता दी वाचायला. काय चांगलं असतं ते भगवद्गीता वाचलं ना लेकरू हुशार होत असते.
बरं बरं.
काय दे बरं का ते सुद्धा आणून.
हा देतो देतो.
आणि नसेल तर मला सांग, मग मी येताना भगवद्गीता घेऊन येतो. हा
नाही पण ते आपल्या घरातले ते जरा खराब झालेले ते ग्रामपंचायत मध्ये एक होतं ते देतात का तेवढं?
बरं, ती देतो. ज्ञानेश्वरी आहे ना, मग ती ज्ञानेश्वरी देतो.
बरं. हा.
ती ज्ञानेश्वरी वाचायची रोज आणि मस्त भजन संगीत कीर्तन ऐकायचं, देवदेवाचं नाव करायचं.
हा.
काय तू बी घेत जा त्या देवाचं नाव राक्षसा.
हा.
हा धर, मी झाडून काढतो.
हा.
चला.
अहो आबा,
अगे राहू दे, काढतो मी झाडून.
आता आबा तुम्ही राहून द्या ना, मी आहे ना.
राहू दे, मी करतो झाडून, बघतो मी.
आता तुला बस म्हणलं होतो. पूजे पण टाकले, कर आंघोळ.
अहो केले असेल नंतर.
हा कर आंघोळ लवकर, मी बघतो घरात काय तर.
बरं आवरा.
हा.
ऐका,
काय झालं काय झालं पूजे, काय झाले काय झालं पूजे, काय झाले,
पडले, माझा पाय घसरला.
कस काय?
काय माहिती, मग पोटाला दुखायला लागले. आई
अरे, चल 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 दवाखान्यात चल, दवाखान्यात चल चल.
बघा मला दुखायला लागले.
हा चल चल, दमन दमन दमन, चल चल चल.
ऐका माझं पोट.
हा, चल चल दवाखान्यात चल, दवाखान्यात. हा, जाऊ दे ना पूजे, रडायली का म्हणून आता? अरे तू का हटकून सटकलीस काय तिथून? सटकाला पाय तू. आता कुणी अशा गोष्टी का जाणून बुजून करते का पूजे? अरे पूजे, अरे गप पूजे. हा आबा बघा नाही.
काय झालं? हा हा, अरे काय झालं?
आबा.
काय नाही, आंघोळीला गेली, पाय सटकून पडली मातात.
हा मग
आम्ही दवाखान्यात नेलं तर डॉक्टर म्हणले खाली झालंय. नुसती रडत सकाळपासून.
खाली झालं?
हा.
काही मग डॉक्टर पुढे काही म्हणलेच नाहीत का?
नाही, झालं खाली ते.
थोडी काळजी घ्यायची असती ना तू तरी.
आता आंघोळीला गेलती ती.
हे बघ, तू काळजी करू नको. म्हणजे तू कशामुळे रडायला लागली? हा, रडू नकोस, शांत हो. अगं हे सगळं आपल्या हातामध्ये नसतंय ग. हा, सगळं परमेश्वराच्या हातामध्ये असतंय. हा, मारतो बी त्योच, वाचवितो बी त्योच. हा, तू नको अशी काळजी करू. अगं नाही होणार असं काय आहे का? हा, होईल की पुन्हा अजून. हा, पुन्हा होईल अजून. आशा सोडायची नसती. हा, अगं काहीतरी परमेश्वराच्या मनात चांगलं असेल म्हणून पण असं घडलं असेल ना. हा, काय सांगतायत होय संत्या? हा, नको तू रडू नको.
आबा, मी लय स्वप्न पाहून ठेवले होते हो, पण.
हा हा, अगं जाऊ दे, ते काय स्वप्नांचं काय चक्काचूर झालाय का? हा, अगं अजून स्वप्न बघ, अगं पूर्ण होणारच आहेत ना हे. हा, पण काळ आणि वेळ बरोबर नव्हती असं समजायचं, आणि नव्हतीच. पुन्हा होईल अजून. तू कशाला काळजी करते? तू मनाला घोर करू नको, येऊ नकोस बरं. हा, होईल सगळं चांगलं, काळजी करू नको. हे संत्या, बस बरं, बस खाली बस तू पण. हा, काळजी करू नका, होईल चांगलं काहीतरी. जेवण केलं का तुम्ही? हा, नाही, बसा, मी तुमचे ताट वाढून आणतो.
नाही.
बस, जेवण कर, काळजी करू नको, होईल सगळं चांगलं.
आबा. जाऊ दे ना पूजी, नको रडू.